गेल्या काही दिवसात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं म्हणजेच E P F O ने आपल्या अनेक नियमांमध्ये बदल केले आहेत. याशिवाय कोट्यावधी सदस्यांच्या सोयीसाठी अनेक नव्या सुविधाही जाहीर करण्यात आल्या आहेत. तुमच्या पगारातून पीएफ कापला जात असेल, तुमच्यासाठी ही कामाची बातमी आहे. तुमचा युएएन आधार क्रमांकाशी लिंक्ड असेल तर आता ईपीएफ सदस्य कोणतीही कागदपत्रे अपलोड न करता आपले प्रोफाईल अपडेट करू शकतात. तुमच्या प्रोफाईलमधील हे बदल नेमके कोणते आहेत, कोणती माहिती आपल्याला कागदपत्रे नसले तरी बदलता येते, चला जाणून घेऊया याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. epfo म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या सात कोटीहून अधिक सदस्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला असून पीएफ खात्याशी आधार लिंक असलेल्या कर्मचाऱ्यांना आता कोणतीही कागदपत्रे अपलोड न करता त्यांचे प्रोफाईल सहज अपडेट करता येणार आहे. यामुळे कंपनीच्या मंजुरीची गरजही संपली असून कर्मचाऱ्यांची मोठी कटकट मिटली आहे. यापूर्वी ईपीएफ प्रोफाईल अपडेट करण्यासाठी कर्मचाऱ्यांना नियोक्त्याची मंजुरी घ्यावी लागत होती, ज्यामुळे किमान अठ्ठावीस दिवसांचा विलंब व्हायचा. मात्र ईपीएफओच्या नव्या नियमांमुळे ही प्रक्रिया आता जलद आणि सोपी झाली आहे. या नव्या बदलानुसार तुमचे युएएन आधारशी लिंक्ड असेल तर ईपीएफ सदस्य कोणतेही कागदपत्रे अपलोड न करता त्यांचे प्रोफाईल नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, वडील किंवा आईचे नाव, वैवाहिक स्थिती, जोडीदाराचे नाव, सामील होण्याची तारीख आणि सोडण्याची तारीख यासारख्या वैयक्तिक तपशिलांसह अपडेट करू शकतात. म्हणजे आता वरील तपशील अपडेट करण्यासाठी इतर कोणत्याही कागदपत्रांची आवश्यकता राहणार नाही. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात सुमारे आठ लाख दुरुस्ती अर्ज epfo ला मिळाले होते. त्यापैकी पंचेचाळीस टक्के अर्ज हे नियोक्त्याच्या मंजुरीशिवाय अपडेट होऊ शकतात. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचा वेळ आणि मेहनत वाचणार आहे. मात्र जर युएएन एक ऑक्टोबर दोन हजार सतरा पूर्वी जारी केले असेल तर कोणतेही बदल करण्यासाठी नियोक्त्याची परवानगी आवश्यक असेल. तसेच पगारातून पीएफ कपात होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांनी खात्री करावी की त्यांचा आधार आणि पॅन त्यांच्या epfo खात्याशी लिंक आहे, अन्यथा अपडेट किंवा पैसे काढण्याची प्रक्रिया अडचणीत येऊ शकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.